हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर चला, मी आज सुरुवात करतो आजच्या ब्लॉगला. अय, काहून तू फनफन करायला लागली? सांग ना लवकर.
तुमचं काय चाललंय? फन फन करायला लागले तर?
जेव्हा पाहिलं तेव्हा तर माहिती तू लय खरंच तू फनफन करते. खोटं नाही म्हणायला लागलो हे मी.
मग खरंच करते मी.
मी खरं म्हणायला. हा.
करते.
मग काहून घेण्या देण्याचं सांग ना.
काय?
काहून घेण्या देण्याचं तुमची तू घेण्या देण्याचं?
सवय आहे मला घेण्या देण्याची.
मग अशी सवय मोडून टाक ना. मी म्हणतो ना, माणसाला सवय कधी जात नसती, चांगली सवय लावा.
नका जायना, नका जायना, नका जायना.
मग? जेव्हा पाहिलं तेव्हा तुंबायचं घेण्या देण्याचं. आता मी केदूळचं तुला बोलायला लागलो तरी तू
मोबाईल मध्येच गुंग असता तुम्ही.
मी काय मोबाईल मध्ये गुंग असतो मी? तुम्ही जेवढे मोबाईल पाहता तेवढा तुम्ही पाहताय नाही. कामात असतो मी.
कोण?
मी.
मी?
तू आता आता काहून तुंबली होती तू माझ्यावर? हा?
राग आलता मग तुमचा.
काहून राग आलता तुमचा तर?
काय सांगायचंय का होणार काय?
हो ना, मला तुंबलं की मला मोठा राग येते. माणसानं तुंबू नाही माणसानं. जेव्हा पाहिलं तेव्हा तुंबायचं तर. हो ना, काय ते तसं पाहणं आता असे काय झालं तर तुला तुंबायला?
तुंबू द्या ना, काय झालं तर.
काय तू असं हे करते ना माझ्या संगत असं कधी कधी असं वाटतं की लग्न करून पस्तावलो मी खरंच.
बरे पस्तावले.
बरं पस्तावले तर एखाद्या वेळेस असते ती का हवी काय तोंड असं वाकडे ठेवायचं? चांगलंच ऐकायचं नाही काय नाही. एक वेळ 10 वेळेस एक शब्द बोलायचा तरी हुमकुरा नाही द्यायचा.
कधी?
आत्ताच. कधी तर.
कधी तर.
मग का तुझ्या पुढे असं न्यारळ घेऊन उदबत्ती घेऊन असं फिर जाऊ? बोल बाबा, बोल बाबा, बोल बाबा.
न्यारा घेऊन तुमची पण असे का अगरबत्ती कर जाऊ का न्यारा घेऊन?
मी असं मी तुंबतच नाही असा तुझ्यावानी.
मीच नाही तुंबत.
मी नाही तुंबत म्हणायला लागली. आता तर तुंबेल होती तू. हा, पाहते आता मोबाईल मध्ये हाय कांड्या. मला म्हणते मोबाईल तुम्ही पाहता जास्त हाय.
हा, तुला खाली.
तुला खाली तर काय कारण असते माणसाला, काय हे असते नसते कारण काही.
भंडवलंय तुम्ही मला, भंडवलंय.
भंडवलं नाही काय? मी नाही भंडवलं. ते कसं असतंय, आपली आहे ना, आपली पाठ आपल्याला दिसत नसेल तशी आपली गलती आपल्याला नाही दिसत.
मग काय गलती आहे मग तुम्हाला नाही दिसायला? सांगा ना काय गलती आहे तर.
तुझी गलती हीच आहे की तू तुंबली.
तुमली तर.
हा.
लग्न करून पस्तावलो मी.
मग बरोबर आहे ना ते. तुमनं आवडत नाही मला.
लग्न करून पस्तावलो.
जिंदगी माणसाची एकदा येते, घडी घडी नाही येत. माणसानं हसू खुशीनं राहायला पाहिजे.
अहो मी काय हसून खेळून राहते, मला नका शिकू, मला नका शिकू, मला नका शिकू.
काय हसून खेळून राहते, मुकाट्यानं राह ना. मला नका शिकू म्हणायला लागले तर. मी शिकवत नाही, मी शिकतोय.
काय शिकता?
कोणाकोण बी मी शिकवत नाही कोणाला. माझ्यापेक्षा लहान असला मी त्याच्याकडून बी शिकतोय. असं नाही म्हणत की मी हे तर कोण नाही, मी हे तर कोण नाही.
मी म्हणते का मग मी येतो कोण नाही, मी येतो कोण नाही?
मी तुला म्हणायला लागलो का? तू म्हणायला लागले शिकू नका मला. हा.
नाही, मी येतो कोण नाही, मी येतो कोण नाही.
तू म्हणायला लागली ना मला शिकू नका म्हणून, म्हणून मी सांगायला लागलो तुला.
जावं तिकडं, जा ना. जाऊन मटकाय लागले नाही.
काय म्हणायला लागली तुम्ही मटकू नका असं?
हो, मटकू नका.
मी मटकतो?
हो.
मी?
हो.
तू पहिली बाई आहे मला म्हणणारी की मटकू नका, मटकायला लागलं.
हो, पहिली बाय किती बायका मग
बायकाचं नाही सांगायला लागलो, मला कोणी आजपर्यंत म्हणले नाही की तुम्ही मटकता म्हणून.
मटकता.
आणि जिनं नाही म्हणायचं तीच म्हणती.
हो.
हा हो म्हणायला लागली सर. मी जिंदगीत नाही मटकलो कधी, ते तुला वाटतंय. हा.
काय मला वाटतंय?
पहा ते आवाज, आवाज
काय करसान मग?
बंद बंद बंद.
बंद बंद.
तुला मजा येते का मला बेजार करायची असं आहे?
हो, लय मजा येते मला.
हा?
माझ्या जीवाला लय भारी वाटतंय.
मला परेशान करून तुला भारी वाटतंय?
हो.
व्हेरी नाईस, चांगलंय चांगलंय.
गाईज आमचे भांडणं नाहीत बरं, हे मी आमचं दाटून चालतंय असं. एकूण एकाने बोलणं तुम्हाला एवढं पसंत या म्हणून मी सांगितलं द्यायला, भांडणं करून हेडो टाकायचे म्हणून. आणि म्हणलं हसायचं नाही तुम्ही कधी हेडो काढायला लागले, म्हणलं मी तुम्हाला बोलायचं तुम्ही हसता का म्हणून. म्हणून आज असली रूपात बोलायला लागलेत ते. मस्त लाग्या लग्न करून मी पस्तावलो, तर ते शब्द खरं म्हणलेत ते.
<laughs> मग काहून म्हणायला लागली आणि बांध
मग काहून म्हणले, काहून म्हणले?
हे पाय बरं तू, तू मला धक्के धुक्के देती.
भांडणं नव्हते.
आ मग माणूस पस्तावणार नाही का?
एवढे गरीब आहेत का तुम्ही?
मग गरीब नाही का मी?
कोणचं पण जसं दिसतंय तसं नसतंय.
हा.
खरं खोट म्हणले तुम्ही.
काय?
मी लग्न करून पस्तावले. काय बोलते मी तुम्हाला? हेडोतच बोलते मी.
हे काय आता हे आता आता हे गाईज तर गाईज कमेंट मध्ये तुम्ही नाही नाही कमेंट मध्ये जरूर जरूर सांगा तुम्ही, कारण आता ही एवढी पाय आज धक्के मारायला लागली, धुक्के मारायला लागली, तो माणूस पस्तावणार नाही तर काय होणार आहे?
हे हेडोतच चालते समजा असं तुम्ही मी असं काय बोलते मी? कमेंट मध्ये तर जरूर सांगा, जरूर सांगा. असं का?
हा मग
पहा मी येते का यायच्या हेडोत आता दुसऱ्या बारच्या.
काय हे असं नसतंय रागात. हा हा एक काय म्हणणे म्हण,
काय म्हणणं आहे तुमचं?
मग काय म्हणणार नाही.
मग चुपचाप बसायचं.
चुपचाप तर बसतोय, आणखीन काय बसायचं चुपचाप? तुला वाटतं की मी चुपचाप राहा, बोलू नाही काही?
हम्म. <laughs> हाव.
हा, त्याच्यात तू खुश आहे का? त्याला आजच्या बाद काय बोलणार नाही, बस चुप राहील.
चुप राहील.
मी तुला कधी म्हणतो की चुप राहा जाय?
आता कधी जायचं तुम्हाला?
जा जा आता थोडं थांबून.
10 वाजता का?
अरे 10 वाजता का म्हणाले, 10:30 वाजले तर तू म्हणायला लागली 10 वाजता जायचं का?
मग उडदाची डाळ आवडली नव्हती का?
नाही,
भया मग
खरं बोललं तर ते तुला पसंत येत नाही. हा
कसं?
मग खरं बोलणं तुला पसंत येत नाही ना. आता तुला म्हणायला लागलं उडदाची डाळ नाही आवडीत, नाही आवडी, आणि मला खरं बोलल्याशिवाय काय होत नाही.
मग आम्ही तेच म्हणलो, आम्हालाच नव्हती आवडली उडदाची डाळ, आम्हाला चिवडा आणायचं तर दुकान बंद झालं.
मग लवकर आणायचं ना, त्याला सांगत होतं ना लवकर आणायचं.
मग बसला बाहेर, कशाचा आरडायचा आवाज आला म्हणे कोण आरडू लागला तो घरात आला.
कुठे रे?
बाय.
बाहेर.
अरे काय 9 वाजता 9:30 वाजता तुम्ही भेटा.
गेलो नाही मी.
मग
कोणतरी लढू लागलं.
लढू लागलं म्हणून घरात आलाय तो.
कोणी लढत असेल मग त्याच्यात काय लेकरू फेकरू?
लेकरू नव्हतं, मोठं होतं.
मग मग कोणी मोठं कोणी रडत असेल आहे का नाही, त्याच्यात काय? हा तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.
Bye guys.